नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ दिवस, नऊ शुभ रंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा, देवीच्या नऊ रूपांची नावे, तसंच कोणत्या दिवशी कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच यावर्षी पाचवी माळ व सहावी माळ यामध्ये तारखेचा गोंधळ आहे, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते व कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे. ज्यावेळेस नवरात्रीचे प्रारंभ रविवार किंवा सोमवारी होतो त्यावेळेस देवीचं वाहन असतं हत्ती, त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन हत्ती आहे. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं आणि या वाहनांना वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगले पीकसुद्धा येत असतात म्हटलं जातं. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभ रंग पांढरा. तर नवरात्रीचे पहिले दिवशी नवदुर्गेचे पहिले रूप असलेली माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वत राजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. पहिल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. गाईचे तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यात दाखवला. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला व आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळत असतो व आपल्या दिवशी उपासना केल्याने व्यक्ती निरोगीसुद्धा राहते. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते. पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला फुलांची सुद्धा माळ अर्पण करायची असेल तर ती तुम्ही पिवळ्या शेवंतीची आणि सोनचाफ्याच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशी रंग आहे लाल. नवदुर्गेचं दुसरे रूप असलेली माता ब्रह्मचारिणी या दिवशी पूजा केली जाते. या रूपातील माता स्वरूपी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामध्ये त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवा. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकतात. याचबरोबर अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात.
त्यानंतर तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटापासून मुक्ती मिळे मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ, मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. चंद्रघंटा मातेला या दिवशी खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. जसं की गोकर्णीचे निळे फूल किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. तसेच या दिवशी घटाला तुम्ही तुळशीच्या पानाची माळा घालू शकता. त्यामुळे तुळशीच्या मंजिरा आल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांची किंवा पानांच्या माळा आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या असतात. देवीच्या किंवा नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशीचा शुभ रंग पिवळा, कुष्मांडा नाव भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपण देवीला लवंगाची घालू शकतो. घटाला देखील तुम्ही लवंगाची माळ घालू शकतात. पाच, सात, अकरा या संख्येमध्ये फक्त लक्षात ठेवा, लवंग हे फुलासहित असावीत. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीचे नऊ चौथ्या दिवशी लवंगाची माळा अर्पण करायची असते. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात असं म्हटलं जातं. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केला जातो. बऱ्याच जणांना मालपुवा कसा बनवावा हे माहीत नाही, तर यूट्यूबवरती तुम्ही मालपुवा रेसिपी टाका, तुम्हाला ती रेसिपी मिळून जाईल आणि त्याचा नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकतात. मंदिरात जर हा प्रसाद तुम्ही या दिवशी वाटला तर हे शुभ मानलं जातं. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केल्याने कुष्मांडा माता प्रसन्न होते आणि व्रत क करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची त्याची क्षमतासुद्धा वाढते. तसेच चौथ्या दिवशी घटाला केशरी अथवा भगव्या रंगाच्या फुलाची माळ, आबोली, तेरडा, अशोक या फुलांच्या माळा देखील तुम्ही अर्पण करू शकतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी नवदुर्गेच्या संकटमाता रूपाची पूजा केली जाते. आई संकटमाता ही कार्तिकेची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्ती होतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते असं म्हटलं जातं आणि या दिवशी घटाला बेल किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. कुंकवाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे आणि बेल म्हणजे बेलपत्राची माळ अर्पण करायची आहे.
अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहे, ज्यामुळे तुमचा नवरात्रीच्या माळामध्ये गोंधळ होणार नाही. लक्षपूर्वक ऐका, बघा. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी ललिता पंचमीची तिथी रात्री दहा वाजेनंतर संपून मग षष्ठी तिथीला लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीचे सहावी माळ किंवा षष्ठा म्हणून पाळता येणार नाही आहे. अर्धी पंचमी अर्धी षष्ठी अशी काही शि स्थिती या दिवसाची आहे. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पाळायचा आहे. या दिवशीचा शुभ रंग राखाडी. देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी देवीची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनीची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी मध नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढत असते असं म्हटलं जातं. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजेच सप्तमी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी या दिवशी शुभ रंग तांबडा अर्थात नारंगी. या दिवशी देवीला कडकणीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीची सातवे रूप काल रात्री नाव जगदंबा आणि सातवी माळ तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या पानाची किंवा पिवळ्या फुलांची घातली तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या माळ्याला पुरणाचे नैवेद्य दिवे देखील लावले जातात, तर त्याची आठवण येथे मी तुम्हाला करून देत आहे. सातव्या माळेला या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. बाकी याचा सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. तसेच या दिवशी काल रात्री देवीला गुळाचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरावर व्यक्तीवर येणाऱ्या संकटापासून दुःखापासून आपण संरक्षण होते व त्यापासून मुक्ती मिळत असते. यानंतर आता आपण नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया, जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. अष्टमी किंवा कन्या पूजनाचा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवसाची शुभ रंग मोरपंखी. महागौरी म्हणजेच नारायणी देवीला नैवेद्य आपण खीरपुरी तसेच चण्याची सुकी भाजी म्हणजे हरभरे भिजवून त्याची फक्त परतवलेली सुकी भाजी आपल्याला करायची असते आणि ती खीर पुर पुरीबरोबर देवीला दाखवायची असते. नारळ देखील तुम्ही या दिवशी फोडू शकतात. महागौरी रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. ही आई निपुत्रिक मुलाच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत आहेत त्यांनी या दिवशी म्हणजेच आठव्या माळेला महागौरीच्या रूपाचं स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवावा. आणि हे नारळ खायचा नसतं तर ते तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणत्याही एखाद्या देवीचं मंदिर असेल तर तेथे तुमची इच्छा बोलून तुम्हाला अर्पण करायचं आहे. आठवी माळ शेवंतीच्या फुलाची किंवा आघाड्याच्या पानाची आहे, तुम्ही घालू शकतात. या दिवशी क कन्यापूजन करायला विसरू नका. नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी शस्त्र शस्त्रपूजन आपल्याला करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचे उद्यापन देखील होईल, म्हणजे विसर्जन होईल घटाचं. यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आली आहे. या दिवशीची शुभ रंग गुलाबी. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरी तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरीही चालेल. तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरीही चालेल किंवा आंबाडाची अथवा मेथीची सुकी भाजी, त्याबरोबर भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. देवीचे नववे रूप असते सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका. नववी माळ लिंबाची, म्हणजे आपण आपलं जे खाण्याचं लिंबू असतं त्याची माळ किंवा उगमवलेल्या धानाची अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घातली तरीही चालेल. देवीला जर लिंबाची माळ करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकतात. आता नवरात्रीचे सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी. या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळखतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस काही कुटुंबामध्ये कुलाचरणानुसार याच दिवशी घट विसर्जन होते. या दिवशीची तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या दिवशी आपट्याची पानं सोनं म्हणून या दिवशी वाटली जातात. शस्त्रलखन रावण दहन देवीची तळी सुद्धा या दिवशी आठवणीने भरावी, त्याशिवाय देवीची कुळाचार पूर्ण होत नाही. ही देवीची आरती करावी. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. झेंडूची फुलं व आंब्याची पानं याचं तोरण दाराला व माळाला देखील लावावं. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ पूर्ण होतो. नवरात्री दोन हजार पंचवीस नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य होते, नऊ माळा होत्या, नऊ रंग होते आणि नऊ दिवसाचे नऊ देवी होत्या. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर Avnish ची Mumma या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूया अशाच नवीन विचारासोबत, तोपर्यंत धन्यवाद.